बावीस एप्रिल रोजी काश्मीरमधील बैसरण व्हॅलीमध्ये जो आतंकवादी हल्ला झाला, त्यामध्ये अठ्ठावीस निष्पाप हिंदू नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. या विरोधात भारत सरकारनं काही ठोस पावली उचलली आहेत. त्यामधलंच एक महत्त्वाचं म्हणजे सिंधू जल करार. या जल करारावर सध्या भारतानं स्थगिती आणली आहे. तर हा जल करार नेमका काय आहे ते आपण पाहूयात. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत पाकिस्तान फाळणी झाली. भारतामध्ये उगम पावणारी सिंधू नदी आणि तिच्या उपनद्या ह्या पुढे पाकिस्तानात वाहत जातात. त्यामुळे त्यावरील पाण्याचा वाद हा निर्माण झाला. या वादावर तोडगा काढण्यासाठी एकोणीसशे साठ साली भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष आयुब खान यांच्यामध्ये एक करार झाला. वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीने हा करार झाला आणि त्याला नाव देण्यात आलं सिंधू जल करार. या करारानुसार पूर्वेकडील नद्या रावी, बियास आणि सतलज यांचा पूर्ण हक्क भारताकडे होता, तर पश्चिमेकडील नद्या सिंधू, झेलम आणि चेनाब यांच्या मुख्यत्वे वापराचे हक्क पाकिस्तानाकडे राहिले होते. या कराराद्वारे भारतातून पाकिस्तानमध्ये वाहणाऱ्या या सहा नद्यांचं वीस टक्के पाणी हे भारताला मिळायचं आणि जवळपास ऐंशी टक्के पाणी हे पाकिस्तान वापरायचा. या सिंधू जल कराराला स्थगिती आणल्यामुळे पाकिस्तानच्या शेतीला याचा जवळपास तीस ते पस्तीस टक्के नुकसान होणार आहे, कारण त्यांची पूर्ण शेती ही या पाण्यावर अवलंबून होती. तर याचा पाकिस्तानला कितपत नुकसान होईल हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.